नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता सकाळचे 10 वाजले आहेत. तर आम्ही आता बसलोय, म्हणजे थोडा वेळ आता चहा नाश्ता झालाय आमचा आणि आम्ही थोडा वेळ आता बसलोय.
मम्मी चल ग.
आता आवरावरी चालली.
आता घरातलं सगळं आवरायचंय वगैरे. तर तुम्ही काय करताय, म्हणजे आवरलं का घरचं?
श्री स्वामी समर्थ. झाला का चहा पाणी? आमचा झाला आता. आता 10 वाजता उठलो सगळ्यांनी, त्यामुळं उशिरा सगळं चहा पाणी वगैरे चाललंय.
कालचा तुम्ही ब्लॉग बघितला का? कालचा नाही का, शंकर महाराजांच्या मठात गेलतो, तर खूप प्रसन्न वाटलं तिथं जाऊन, आम्हाला खूप छान वाटलेलं. तर तुम्ही गेलता का मठात? पालखी समाधी सोहळा होता शंकर महाराजांचा.
97.
ज्ञानेश्वरी बघा आमची.
77 वा.
ज्ञानेश्वरी आत्ता इथं थांबली आहे, आवरतीये थोडा वेळ.
आरसा पुसते आमची ज्ञानेश्वरी.
मम्मीला
आता घरातलं आवरणार आहे. आता आमच्या शाळा पण आता सुरू होणार आहेत, म्हणजे एक महिन्यानी, हां, 15 जूनला.
एक महिन्याने चालू होणार आहे.
तर मी आता नववीला गेले तर जरा असं थोडं अवघड वाटते, नववीचा अभ्यास वगैरे कसा असेल, पण काय नाही, घ्यायचं ॲडजस्ट करून.
काय झालं, मला शाळेची खूप आठवण येते. काय काय
तर धन्यवाद आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल. आणि माग कालचा पण, म्हणजे आधीचे पण ब्लॉग बघा तुम्ही, खूप छान आहेत. असं बाहेर फिरायला वगैरे गेलेलो. आणि पुढचे पण ब्लॉग बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो, इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करा आम्हाला.
बेल आयकन दाबा, बेल आयकन दाबा,
इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करा, परत आम्हाला लाईक शेअर करा.
सबस्क्राईब करा
धन्यवाद.
आणि लाईक करा, शेअर करा, परत ना इंस्टाग्रामवर फॉलो करा. चला बाय. सबस्क्राईब करा. बाय. चला बाय.
बाय. धन्यवाद आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल.
सगळे ब्लॉग बघा आमचे, फिरायला गेलते ते सगळे, म्हणजे खूप छान छान ब्लॉग आहे. आमची मम्मी बघा, माझी मम्मी.
बाय.